नमस्कार, अंदाजे हवामानाचा या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत करतो मी. तर मित्रांनो, येणाऱ्या दिवसात आपल्याला महाराष्ट्रात बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला पावसाची कमतरता राहणार. तर फक्त आपल्याला येत्या काही दिवसात फक्त या जिल्ह्यात आपल्याला मुसळधार पावसाची शक्यता आहे. चला मित्रांनो, बघूया आपण येणाऱ्या दिवसात कोणत्या जिल्ह्यात आपल्याला पावसाची शक्यता चांगली आहे. तर आपण बघू शकतात, हा महाराष्ट्राचा नकाशा आहे. तर मित्रांनो, आपण येणाऱ्या दिवसात फक्त आपल्याला या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता राहणार फक्त. तर कोकण किनारपट्टीला आपल्याला आणि कोकण विभाग आणि घाटमाथ्यावर आपल्याला येणाऱ्या दिवसात मुसळधार पावसाची शक्यता कायम आहे. तर मध्य महाराष्ट्र म्हणू शकतो आपण, सांगली, साताराचे भाग, पुण्याचे राहिलेले भाग, अहमदनगर, सॉरी, अहिल्याबाईनगर और नाशिकच्या या पट्ट्यामध्ये हलक्या मध्यम पाऊस होऊ शकतो. आणि मराठवाडा विभाग, विदर्भ या ठिकाणी पावसाची शक्यता फार कमी आहे. येणाऱ्या दिवसात या ठिकाणी पाऊस क्वचित हलक्याशा पावसाची शक्यता आहे. स्थानिक ढग निर्माण होऊन हलकीशी गडगडासह पाऊस होऊ शकतो आणि त्या ठिकाणी हवामान कोरडं राहील येणाऱ्या 4-5 दिवसात. तर मित्रांनो, सध्याकरता इतकंच. रोजची अपडेट बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबतही बेल आयकॉनला प्रेस करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.